नमस्कार मंडळी, मी दीपिका पाटील तुमचं स्वागत करते माझ्या नवीन ब्लॉगमध्ये. एक छोटीशी मिनी ब्लॉग बनवलेली आहे.
लाल कलरचं असं हे गंध आणि त्याच्यावर व्हाईट कलरचं गंध, असं दोन मिळून कॉम्बिनेशन खूप छान झाला होता. आणि असंच हे टिकली छान वाटते चंद्रकोरची. आणि धनुष पण चांगली तयारी करून देत होता मला. आणि असं हे रेडी केलेलं त्याचं सगळं.
तर हा आता कानाचा लुक झाला आहे धनुषचा. आणि अशा प्रकारे मी त्याला दागिने पण घातले होते. आणि हातात मात्र त्याला सासरीच घालणार आहोत बांगड्यात. त्याच्या मापाच्या इथे आता मिळत नाही आहेत. आणि ऑन the spot हे असं लुक करायचं आमचं ठरलं होतं. आणि कसा वाटला धनुषचा हा कानाचा लुक कमेंट करून मला सांगा.
असं पोथी वाचन चालू होतं आणि सगळेजणं आम्ही मिळून इथे बसलो होतो वाचन ऐकायला. आणि हा माझं कुटुंब आहे पूर्ण. मी माझी व्हिडिओ गणपतीच्या टायमाला दाखवणारच आहे. माझं कुटुंब खूप मोठं आहे आणि तरी पण हे कमीच आहेत, यात पण जास्त उपस्थिती नाही आहे सगळ्यांची. आणि खूप धम्माल येते सगळे एकत्र असल्यावर, खूप मज्जा येते.
तिच्या पोटी गर्भ घातला ते क्षणी, निजले ठाई गर्भ, पोटात घातला स्वयंभ.
आणि वाचन पूर्ण 12:15 वाजता झालं होतं आणि मग लगेचच आरती चालू झाली होती. आणि आरतीची थोडीशी मी व्हिडिओ शूट केली होती. अशा प्रकारे सजावट होती आणि पूजा खूप सुंदर झाली. आणि असं बाबूचं डोकं टेकवत होत्या माझ्या सासूबाई. आणि मग बाबा आले, सगळ्यांनी दर्शन घेतलं छान असं. आणि नंतर मग छोट्या दिराने नारळ घेतलं होतं फोडण्यासाठी, प्रसाद बनवायला. आणि नंतर मी पण पाया पडायला गेली तिथे धनुषच्या सोबतच. त्याचं डोकं टेकवलं पोथीवर.
तर मंडळी, श्रीकृष्णाची अशी पूजा झाली, वाचन झालं, आरती झाली. आणि धनुषची कशी मी तयारी केली ती तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवलेलंच आहे. आवडल्यास तुम्ही लाईक करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब करा. चलो बाय.